नमस्कार, Manjusha's Kitchen तुमचे स्वागत आहे. आज माहेरी आले तर आई आमच्यासाठी मस्तपैकी वरण भात भाजी पोळी बनवते आहे. तर चला पटकन सुरुवात करूया. सर्वप्रथम कुकर लावून घेऊ. एक वाटी तुरीची डाळ आणि एक वाटी तांदूळ घेतलेले आहे. त्यांना छान स्वच्छ असे धुवून घेतले आणि आता आपण कुकरच्या भांड्यामध्ये ही डाळ टाकत आहे तुरीची. त्याच्यामध्ये आता कुकरच्या भांड्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेतले आणि एक वाटीला एक ग्लास पाणी, थोडं अंदाजानुसार मीठ, चवीप्रमाणे आणि मिक्स करून घ्यायचं. आणि थोडं थोडं तेल, म्हणजे छान लगेच शिजले जातील आपले तांदूळ आणि आपले वरणाची डाळ. आणि खाली प्लेट ठेवलेली आहे, त्याच्यात दोन ग्लास पाणी टाकलं कुकरमध्ये आणि त्याच्यावरती आपण असे भांडे ठेवून देऊ कुकरचे डबे. आणि हे झाकण याच्यासाठी ठेवत आहे की त्याच्यामुळे असं भात आपला खाली सांडला जाणार नाही. आणि गॅसवरती ठेवायचं आणि चार ते पाच शिट्ट्या होऊ द्यायच्या आहे मस्तपैकी. एकीकडे आपण कुकर लावून घेतलेला आहे, वरण भात होतच आहे. आता आपण भाजीची तयारी केलेली आहे. गंगाफळ कापून घेतले आणि मिरच्या, अद्रक आणि लसूण आहे इथे. कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या झाल्यावरती, कुकर थंड झाल्यावरती आपल्याला उघडायचं आहे आणि आपण काढत आहे आता भांडे. हे बघा, थोडंसाही भात खाली सांडला गेलेला नाही आहे झाकण ठेवल्यामुळे. आणि अशा प्रकारे काढायचं. आता वरण तयार करून घेऊ. इथे आपण पातेल्यामध्ये काढलेली आहे डाळ आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकायची आहे आपल्याला कलर येण्यासाठी आणि अशी लोणवायची आहे. पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे आपल्याला, जेवढं घट्ट वरण पाहिजे किंवा पातळ पाहिजे त्याप्रमाणे. आणि असं छानपैकी असं प्लेन करायचं, अंदाजानुसार चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आई टाकतच आहे इथे मीठ. आणि आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आणि असं आपल्याला वरण तयार करून घ्यायचं आहे. सर्व तयार झाल्यावरती वरण छान त्याला थोडी एक उकळी येऊ द्यायची. आपण भाजीची तयारी केलीच होती. गंगाफळ छान धुवून घेतलं, छान कापून घेतलं आणि आता आप कढईमध्ये चा तीन ते चार पड्या तेल टाकलेलं आहे. त्याच्यात जिरं, मोहरी आणि ह्या मिरच्या, अद्रक, लसूण आपण बारीक करून घेतलं मिक्सरमध्ये. मिरच्या साधारण आपण नऊ ते दहा घेतलेल्या आहे आणि आपण आता त्या छान इथे म्हणजे आपल्याला तळायचं आहे तो सर्व मसाला.
अद्रक, लसूण आणि मिरच्या ज्या आपण बारीक केलेल्या आहे जिरं मोहरी टाकून. आणि आपण स्वच्छ असं गंगाफळ धुवून घेतलं आधीच. आणि आता आपल्याला याच्यात गंगाफळ टाकायचं आहे. गंगाफळाची भाजी खूप अशी छान लागते चवीला वरणपोळीसोबत. आपण वांग्याचीही करू शकतो. आणि हळद टाकत आहे आपण इथे आणि एक चमचा धना पावडर. खूप छान अशी स्वादिष्ट अशी भाजी तयार होत आहे. चवीप्रमाणे मीठ मिक्स करून घ्यायचं सर्व मसाले. वाह मस्त. झाकण ठेवून द्यायचं थोडा वेळ कमी गॅस करून. थोड्या वेळानं झाकण बघा उघडून बघायचं आहे. भाजी छान शिजत आहे. अधूनमधून हलवायची भाजी. त्यानंतर कोथिंबीर टाकायची. खूप छान स्वाद येतो भाजीला आणि दिसायलाही सुंदर दिसते. वाह किती छान दिसत आहे आणि चवीला पण खूप स्वादिष्ट अशी तयार झालेली आहे आपली गंगाफळाची भाजी. छान मिक्स करून घ्यायचं. आता आपण पोळ्या करून घेऊ. त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं पीठ घ्यायचं आणि मीठ टाकून भिजवायचे आहे इथे कणिक मऊ अशी पोळ्यांसाठी मस्तपैकी भिजवून घेऊ. तर तयार झालेली आहे आपली कणिक आणि आपण पोळी लाटून घेऊ. आई पोळी लाटत आहेत. आई आता तिच्या पद्धतीने उंडा असा तयार करत आहे पोळीसाठी आणि लाटून घेऊ मस्तपैकी. वरण भात भाजी पोळी हे आपलं रोजच्या जेवणातलाच एक आपलं जेवणच नेहमी आपण बनवतो त्यातलाच एक प्रकार आहे. खूप सर्वांना आवडते अशी ही रेसिपी आहे आणि मुलांच्या तर खूप फेवरेट आहे. तर आपण सर्व सर्वांच्याच घरी ही रेसिपी नेहमीच अशी रोजच्या जेवणात असते आणि सर्वांना आवडणारी. आज आपण तेच स्वयंपाक बनवलेला आहे Manjusha's Kitchenमध्ये. पोळीही तयार झालेली आहे. आपला स्वयंपाक तयार आहे. तर तयार आहे आपला स्वयंपाक, भाजी भात आणि गरमागरम वरण आणि पोळी आणि जे आपण घरी साजूक तूप बनवलेलं होतं ते. तर परत आपण भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.